नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, आज मी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची आपल्याला कोणत्या वेळेमध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा करतात आणि कोणत्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जात नाही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडामध्ये सर्वश्रेष्ठ, सगळ्या झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसे पिंपळ हेच भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहे. जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेल. भगवान श्रीकृष्णांनी पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व आपल्याला दिसून येते. म्हणून आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपले सर्व कार्य पूर्ण होतात. तर या पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला तर मिळतात. आपल्याला ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाची जर आपण दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात आपल्याला सगळ्या देवदेवतांचे आशीर् वास्तव्य असल्यामुळे त्या यामुळे सर्व देवी देवी देवतांचे आपल्याला आशीर्वाद मिळ मिळतात. एवढेच नाही तर आपल्याला ते त्याचे खूप पुण्य पण प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाजवळ आपण पूजा करून त्याची सा कमीत कमी सात प्रदक्षिणा नक्की घालावे, याने आपले सर्व पापे न नष्ट होतात. तर हे आपल्याला पिंपळाच्या झाडामध्ये आपला पितृदोषही नाहीसा होतो. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी पिंपळाच्या झाडाची आपण पूजा करावी, हे खूप चांगले मानले जाते. तसे त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी आपण पिंपळाची पिंपळाची रोपे पण लावले पाहिजेत. असे केल्याने आपल्या आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी झाडांम झाडांमध्ये स्वतःचे पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केले आहे. म्हणून आपण झाडे लावल्याने चांगली फळेही मिळतात आणि रोज पिंपळाची पूजा केल्याने आपला पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. बघा, पिंपळाच्या झाडाची जर पूजा आपण शनिवारची जर केली तर शनिवारच्या दिवशी असे म्हणले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये शनी शनिदेवांची पूजा केली तर आपल्याला त्याचे खूप म्हणजे आपल्यावर त्यांचे आशीर्वाद होतात. पिंपळाच्या नेहमी शनींची छाया असते असे पण आपल्याला बोलले जाते. यावेळी आपण शनी दोष आपला कमी होणं हो होण्यासाठी आपण शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची नक्की पूजा करावी. पिंपळा पिंपळाच्या पिंप पिंपळाच्या मु मुळा मुळांमध्ये पाणी आपण अर्पण केले आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला तर आपल्या शनी संबंधित जेवढ्या काही अडचणी असतात तेवढ्या दूर होतात. आपल्या ज्या व्यक्तीवर शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी पिंपळाची पूजा करावी आणि प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने शनी आपल्याला त्याच्या म्हणजे शनी महादशेपासून आपल्याला मुक्ती मुक्ती मिळते. आपल्याला पिंपळाच्या झाडाची झाडाची पूजा कोणत्या वेळात करायची नाही आहे बघा. तर बघा, पिंपळाच्या झाडाची पूजा आपल्याला कधी पण सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे श आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले आहे. कारण का तर यावेळी धनाची देवी लक्ष्मी बहीण, लक्ष्मी मातेची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानले जाते आणि ती जीवनात नेहमीच दारिद्र्य दरिद्र दरिद्रता आणि अडचणी आणते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये किंवा त्या झाडाजवळ जाऊ नये. असे केल्याने घरात आपल्या दारिद्र्य येते. नेहमी सूर्योदयानंतरच पिंपळाची झाडाची पूजा करावी. तर बघा, हे सगळ्यात खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.